डॉमिनोज पिझ्झामध्ये कर्मचाऱ्याचा शॉक लागून मृत्यू. ठाण्याच्या गांधीनगर नळपाडा संकुलातील वर्तकनगर पोलीस हद्दीतील डॉमिनोज पिझ्झा येथे काम करणारे महेश कदम (24 वर्ष) यांचा बुधवारी सकाळी 6च्या सुमारास विजेचा धक्का लागून मृत्यू झाला. अकस्मात मृत्यूचे फुटेज सीसीटीव्हीत कैद झाले आहेत. या घटनेची वर्तकनगर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत. महेश कदम हे राबोडी 2, शिवाजीनगर येथे आपल्या वृद्ध आईसह राहत होता. मृत महेश हा कुटुंबातला कमवता होता. वर्तकनगर येथील डॉमिनोज पिझ्झा येथे काम करून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. सुरुवातीला एक डिलिव्हरी बॉय म्हणून डॉमिनोज पिझ्झामध्ये सामील झाला. मनोज यांचे काम पाहून त्याला वर्तकनगर येथील नळपाडा येथील डॉमिनोज पिझ्झा सेंटरमध्ये कामावर घेण्यात आले. महेश मंगळवारी रात्रीच्या शिफ्टमध्ये काम करत होता. त्यानंतर त्याला बुधवारी सकाळी लवकर घरी जाण्यापूर्वी डोमिनोज पिझ्झाचे दुकान साफ करण्याचे काम देण्यात आले. त्याने ओव्हरटाईमचे काम केले. बुधवार सकाळी प्रेशरच्या पाण्याने साफसफाई करत असताना विजेचा जोरदार धक्का लागल्यामुळे महेशचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच वर्तकनगर पोलीस अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. या घटनेमुळे डॉमिनोज पिझ्झा प्रशासनाविरुद्ध संतापाचे वातावरण आहे. कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेची योग्य काळजी न घेतल्याने ही घटना घडली असून संबंधितांवर कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे. तसेच मृत महेशची वृद्ध आई आता निराधार झाली असून डॉमिनोज पिझ्झाने त्यांना नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात आली आहे.